आज दिवस गुरुवार बाजार मथुरेचा गवणी शिला मार्ग सोडून आडमार्गे जात आहे. जाऊन तिचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे. एकटा गेलो मजा नाही. माझा मित्र सुदामा त्याला सोबत घेतो आणि मग जातो. अरे सुदामा,
राम राम देवा बदामा.
बदामा हराम कोणी बदामा आहे.
मी सुद्धा माय का भाऊ मा नार्या.
तुझं नाव काय मला माहिती का? अरे वा, तुझ्या वेळेला किती सुंदर नाव ठेवलं तुझं.
हो.
अरे मित्रा नार्या, मागच्या बायकोचा पोऱ्या.
अरे मंगल्याचा पोर्या
हरामखोर, मी तुझ्या मागच्या बायकोचा पोरगा आहे.
तुला जबडे दे पण भाऊ मग.
तुला बोलवण्याला कारण आज दिवस गुरुवार बाजार मथुरेचा गवळणी सीधा मार्ग सोडून आडमार्गे जात आहे.
हा. हो.
जाऊन तीनचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे.
चलो चलो.
चालायचं, चलो. याला म्हणा एकूण जीवन हा गण.
हा गणकडी
याला म्हणा एकूण जीवन मसन.
मसन काही
याला म्हणा एकूण जीवन खाईवाडी फिरवमाली बैल सारखा आठे.
काय वाडी म्हणजे तुमले समजे गए का आप्पा ना.
तुला वेडा दिसतो का?
हा कुंजवन काय कुंजवनाची शोभा जशी उंदराची भाऊबन
याला म्हणा एकूण जीवन. काय कुंजवनाची शोभा, जशी जशी इंद्रभवनम इंद्रभवनम इंद्रभवन.
मग आपले नाही तू मग ते. हो हो.
मित्रा, त्या बाजूला एक कडंबाचं झाड आहे, ह्या बाजूला एक कडंबाचं झाड आहे. तू त्या झाडावर चढ, मी ह्या झाडावर चढतो.
तेव्हा मी चढू चढू का नाही? मा चढता येते ना, मा चढता येते ना.
झाडावर चढता येत नाही मला, चढता येस भो.
नाही तुले चढता ही भो तू नाही बकऱ्या चारी भो.
कस काय भो साला आरामखोर, म्हणजे माझ्या बकऱ्या चारे का
नाही मी आधी देखील ती जंगल मा तू माय बकऱ्या चार राहती मन बाप बोकड्या चार राहता तू माय बकरीस मा मन बाप ना बोकड्या घुशी गायता तो कसा करे
जंगल मा चारांती साला नालायक.
नाही मी देखील ना.
आवाज बांध.
हा
ह्याच मार्गाने गवळणी येतील. आली गाऊन धरली का?
थांबली थांबली दा
आली गाऊन धरली का? आली गाऊन धरली का? मारता मारता मेली.
देवाला पावली.
एक अर्धी जर वाचली का बरं?
मिशन आहे कामा माग टाकाल काम पडीन भाऊ. मी बी आतुर बागाडा जेवण पाणी रे भाऊ.
काय आली आली आली.
आली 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 संडास.
कोण आली? इथे आत्ता आलाय, तिकडे जायचं. गवळण आली. हीच ती, हीच ती, हीच ती.
तीच आहे तीच आहे ती. एक मिनिट हीच ती आणि तीच आहे.
हा हो,
आपण दोन जण एक ठिकाण माय गाड आणू
मला माय घालायला लावतो का?
नाही
जाऊन त्याला विचार तुमच्याकडे माल काय आहे म्हणा.
माल
जाओ.
तीस पाट मग तीस पाट सकाळी चार बोकड्या लिसन फिरायची.
कोणती कोणती? चार बोकड्या लिसन ती बोकड्यान पाट नाही.
मग हाय पाट का
जाओ.
नाही
अरे नालायक बेशरम हलकट.
ओ बाई,
आ, आ, आ. याला काही लाज वाटते का? नालायक बेशरम हलकट. काय ऐ बेशरम. अहो
अहो झालं काय बाई?
अहो आला ना आला डायरेक्ट मला बायको बोलला, बायको बोलला बायका.
हा बायका
हा
साला नालायक, साला उष्टा निष्ठा कोंबडीच्या पिष्टा, तू खातो पोरा गावाचा उष्टा आरामखोर. गेला न गेला त्या बाईला बायका बोलला. बाई तो बायको नाही बोलला.
हा मग
ह्या गावात त्याचा पहिला टाइम आहे.
हा
त्याने विचारलं बारकू पाटलाचं घर कुठे आहे?
असं आहे का?
तुम्ही जिथे पडले होते ना, हा
हा हा
तिथे त्याने विचारलं बारकू पाटलाचं घर कुठे आहे.
हा
हा तुम्ही तिथे पडले होते ना
हा.
नाही बाई, बायकोच बोललो मी. हो बाप करा तारी ओ ओ आओ आका म्हणे हॉस्पिटल नाजू नाही अशी बोलाली.
ऐ ऐ ऐ ऐ
ओ
ऐ ऐ ऐ हा
अय अय शर्ट सोड.
बाई, तुमच्याकडे माल काय?
दूध आहे, दूध दूध आहे.
दूध आहे किती लिटरचा साका
का रे नालायक, बाई माणसाचं दूध विक्रीला निघतं का?
पाणी लिंगत नाही नक्की जडायला लिंगत अशी.
नाही. बरोबर.
मग आपले नाही माहित रे पण मग मग आपले नाही माहित.
मागे हो इकडे. आम्ही सोबत भांडे नाही आणले, तुम्ही आमच्या घरी चला. आमच्या घरी हा आला आमचा वाडा.
मेंढ्या सुटल्या.
मेंढ्या
शांत होच करा.
नाही, दुसरी होती.
असं आहे का?
हा
का मी असं विचारते, हे लाल लाल पिळपिळ काय आहे?
हा त्या मायना लंगा आहे.
मनी मायला लंगा आहे का?
नाही आप्पा मरी माय रे भाऊ.
मनी माय म्हणत का मनी मायला लंगा आहे?
हा नाही नाही
जर मनी मायला एवढा लंगा राही
तो नाडा केवढा अशी मादुली आहे रे बाबा.
मागे हो बाई, माठ खाली ठेवा, फडकं बाजूला करा.
ओ अक्का तो कपडा असा नको करू ना.
संजू, बाईने फडकं बाजूला केलेला आहे, बोट घाल आणि चाटून बघ.
हो हा हा बोर्ड घालन चौ नाही नाही आपा काय बोला तुम्ही?
अरे बाईने फडकं बाजूला केलेला आहे ना, बोट घाल आणि चाटून बघ.
हा हा बोर्ड घालन चौ नाही भो नाही भो. अरे असते निहायत रात दारू पिनास मी कधी नशा मकोटाला मला धोकेबाजती. आरास्ते निहायत रात दारू पिनास मी कधी नशा मकोटाला मला धोकेबाजती. सदा कुसे आपला जोडा असं दुआ मागणार मी. सदा कुसे आपला जोडा अशी दुआ मागणार मी. धोकेबाज संग रह गई, धोखेबाज हुई गई, धोखेबाज संग रह गई, धोखेबाज हुई.
त्याच्या नादी लागू नका बाई. बाई अहो तो वेडा आहे, त्याच्या नादी लागू नका.
हा ये नांदे लागा बाई.
बोल नको रे नालायक कोणीकडचा. बाई आहे ना, आहे ना, केळे ना, असं सोलून सोलून खातो.
नाव ये ना बाई, साठा समज फसाडले असेल. मग तू का फसाडे?
वेडा आहे बाई तो, त्याच्या नादी लागू नका. एक काम करा, मालाची मोजणी करा, तुमचे पैसे घ्या, तुमच्या मार्गाने लागा.